नमस्कार, स्वागत आहे तुमचं Jyoti Dhuri या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बघणार आहोत अगदी बाजारात मिळतात तशा प्रकारचे मटकीला मोड आपण घरच्या घरी कशा प्रकारे आणायचं ते बघणार आहोत. आणि मटकीला उग्र वाससुद्धा येणार नाही किंवा मटकी चिकटसुद्धा होणार नाही. तर मटकीला मोड हे कशा प्रकारे आणले जातात ते आज बघणार आहोत. शिवाय तुम्हाला जर हे जाणून घ्यायचं असेल की आपण जर मटकी भिजत घातली शंभर ग्रॅम दोनशे ग्रॅम तर भिजल्यानंतर मटकीचं वजन किती होतं हे जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मी त्याचं प्रमाण म्हणजे वजनसुद्धा सांगितलेलं आहे. जर आपण शंभर ग्रॅम मटकी घातली तर भिजल्यानंतर त्या मटकीचं वजन किती ग्रॅम भरतं. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मटकीला अगदी सोप्या पद्धतीने मोड आणण्यासाठी आपण इकडे शंभर ग्रॅम मटकी घेतलेली आहे. तर मटकी घेतल्यानंतर ती आपल्याला आहे ना साफ करून घ्यायची आहे, कारण याच्यामध्ये आहे ना छोटे छोटे दगड असण्याची कधी कधी शक्यता असते. जास्त नाही पण कुठेतरी एखादा दगड असतो. तर मी ही मटकी शंभर ग्रॅम साफ करून घेतलेली आहे. आणि मटकी घेत असताना बाजारातून आपल्याला शक्यतो बारीकच मटकी घ्यायची आहे, चवीलासुद्धा खूप छान असते. तर अशी ही आपली मटकी साफ झालेली आहे. तर आता आपण आहे ना ही मटकी भिजत घालणार आहोत. तर ही मटकी आपल्याला मोड आणण्यासाठी साधारण सहा ते सात तास तरी भिजत घालायची आहे. उन्हाळ्याच्या दिवसातून मटकीला मोड लगेचच येतात. थंडीच्या दिवसातून किंवा पावसातून जरा जास्त वेळ भिजत घालावी लागते आणि मोड आणण्यासाठी सुद्धा जास्त वेळ लागतो. आता याला मोड असे पटकन येतील. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण ही मटकी आता भिजत घालणार आहोत. तर मटकी भिजत घालत असताना आहे ना मटकी भिजत ठेवण्यापूर्वी आपल्याला आहे ना साधारण दोन वेळा तरी आहे ना मटकी स्वच्छ धुवून घ्यायची आहे, मग ती भिजत घालायची आहे. तर मी आता एकदा धुतले आणि आता अजून एकदा मी धुवून घेते. त्यानंतर आपण आहे ना मटकी भिजत घालणार आहोत. मटकी मी आहे ना दोन वेळा धुवून घेतलेली आहे. आता ती आपण भिजण्यासाठी झाकण ठेवून घेणार आहोत. मटकीमध्ये मी पाणीसुद्धा घालून घेतलेलं आहे. तर आता मी याच्यावरती झाकण ठेवून मटकी भिजण्यासाठी ठेवून देते. तर आता याच्यावर आपण झाकण ठेवून देणार आहोत. झाकण ठेवल्यानंतर आपण आरामात तिला सात ते आठ तास तरी भिजू देणार आहोत. जसा तुमच्याकडे वेळ असेल ना तसं मटकी भिजवायची आहे. सात तास भिजवली तरीसुद्धा चालते. तर आपली मटकी आहे ना मी साधारण आठ तास तरी भिजवून घेतलेली आहे, पण सहा ते सात तास भिजवली तरीसुद्धा चालतं. तर मटकी भिजवल्यानंतर मी तिला ना तीन वेळा तरी आहे ना धुवून घेतलेलं आहे स्वच्छ पाण्यातून. तर आता आपण मटकीला मोड आणण्यासाठी मटकी एका चाळणीमध्ये ठेवून देणार आहोत. तर तुम्ही बघू शकताय मी अशा ह्या चाळणीमध्ये आहे ना मटकी ठेवून दिलेली आहे, जेणेकरून खाली पाणी पण निथळून जाईल. आणि पाणी जर राहिलं ना तर मटकी चिकट आणि मटकीला एक उग्र असा वाससुद्धा येतो. त्याच्यामुळे मटकीमध्ये थोडंसुद्धा आहे ना पाणी नाही ठेवायचं आहे. तर मटकी अशी या चाळणीत घालून आहे ना मी दोन मिनटं ठेवून दिली होती. तर आता आपण आहे ना ह्या मटकीला आहे ना कपड्याने झाकून ठेवणार आहोत.
तर अशी ही मटकी आपली पाणीसुद्धा निघून गेलेलं आहे आणि ज्या कुकरच्या डब्यामध्ये मी मटकी भिजत घातली होती ना त्या डब्यावरतीच मी हे असं ठेवून दिलेलं आहे. आणि घरातील कोणताही स्वच्छ कॉटनचा रुमाल किंवा एखादा कपडा असेल ना तर त्या कपड्याने आहे ना मटकीला असं छान असं झाकून ठेवायचं आहे. आणि आता आपण सकाळी बघूया किती छान असे मोड आले ते मटकीला. आणि हा मी कपडा आहे ना सुकाच ठेवलेला आहे, म्हणजे ओला वगैरे करून नाही घेतलेला आहे. तर अशा प्रकारे आहे ना हा कपडा ठेवून द्यायचा आहे. तर आता आपण बघूया आपल्या मटकीला सकाळी किती छान असे मोड येतात ते. तर आता आपण बघणार आहोत आपल्या मटकीला कशा प्रकारचे मोड आले. तर तुम्ही बघू शकताय खूप छान असे आपल्या मटकीला मोड आलेले आहेत. अगदी बाजारात मिळतात त्याच्यापेक्षा सुंदर असे मोड आलेत मटकीला. तर हे बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे खूप छान असे मोड आलेत मटकीला. तर मोड छान आले पण मटकी कुठेही चिकट किंवा तिला असा उग्र वाससुद्धा येत नाही. अगदी तुम्ही बघू शकता किती सुटसुटीत आणि मोकळी अशी ही मटकी आहे. तर ही मटकी आहे ना फ्रीजमध्ये साधारण चार ते पाच दिवस अगदी आरामात राहते. म्हणजे तुम्ही मटकीला मोड आणून फ्रीजमध्ये ठेवले तर तुम्हाला चार ते पाच दिवसानंतरसुद्धा मिसळ किंवा उसळ करायची असेल तर तुम्ही ही मटकी वापरू शकता. तर खूप सुंदर असे मोड आले. तर आता आपण आहे ना मटकीचं वजन बघणार आहोत. आपण घेताना मटकी आहे ना शंभर ग्रॅम घेतली होती. तर आता त्याचं बघूया किती वजन भरतंय ते मटकीला मोड आल्यानंतर. तर वजन करण्यासाठी आहे ना मटकी मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तर मटकी आहे ना अगदी हळूवार हाताने आपल्याला काढून घ्यायची आहे, नाहीतर त्याचे जे मोड आहेत ना ते तुटण्याची शक्यता असते. तर अगदी हळूवार अशी हाताने आहे ना आपल्याला सर्व मटकी काढून घ्यायची आहे.
तर मटकी भिजल्यानंतर शंभर ग्रॅम मटकीचं वजन आहे ना सव्वा दोनशे ग्रॅम झालेलं आहे.
तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं एका रात्रीत अगदी बाजारात मिळतात तशा प्रकारचे मोड कशा पद्धतीने आणायचे. तर तुम्हीसुद्धा आहे ना उसळ किंवा मिसळ किंवा भाजी बनवण्यासाठी अशा प्रकारे मटकीला मोड नक्की आणा घरच्या घरी. तर आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर Jyoti Dhuri या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.